हे बघा, मी घेतला आहे भोपळा, त्याच्यापासून मी बनवणार आहे नवीन रेसिपी. चला तर बघा, पुढे जाऊया आपण. आज मी भोपळा किसून घेणार आहे. मी याची साल काढून घेणार आहे. हे बघा, मी भोपळ्याची साल काढून घेतली आहे. आता मी याला किसून घेते. बघा, मी भोपळा किसून घेत आहे. हे बघा, भोपळा किसून घेतला आहे. याला कसं पाणी सुटतंय, थोडंसं मीठ टाकणार आहे आणि मी याचं पाणी काढून घेते. मीठ टाकल्याने ना त्याच्यामध्ये जे पाणी येते सगळं बाहेर निघतं आणि ते पाणी आपल्याला टाकायचं नाही, त्याच पाण्याचा वापर करायचा आहे आपल्याला. याला मी असं पिळून पाणी काढत आहे. अशा पद्धतीने सगळ्यातलं पाणी मी काढून घेणार आहे. हे बघा, मी याच्यातलं दाबून पाणी काढले आणि हे पाणी आपल्याला टाकायचं नाही, या पाण्याचा आपण वापर करणार आहोत. हे बघा, मी हे लाल मिरची 5-6 आणि बेडगी मिरची 5-6 घेतली. आता मी याला गरम पाण्यामध्ये एक 10 मिनटं गरम उकळून घेत आहे. याला जर रात्री भिजत ठेवलं तर अजून खूप भारी होईल. मला आता रात्री भिजवता नाही आलं, मी आता मुलांच्या डब्यासाठी करते, त्यामुळे झटपट पण करू शकतो आपण याला. मी आता गरम पाणी घेते, याला शिजवते. हे बघा, गरम पाणी टाकले मी. देठा आता लवकर निघत नाही, त्यामुळे गरम झाले की ॲटोमॅटिक निघतात ते. चला तर मग आता आपण याच्याकडे बघू. आता मी याच्यात काय काय ॲड करते ते पहा तुम्ही. मिरची याला एक 10 मिनटं आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे, म्हणजे ते नरम पडतं. आणि मिक्सर केलं ना त्याच्या बी पण नाही जास्त कच्चा कच्चा लागत. आता याच्यात आपण ॲड करणार आहे, हे बघा, मी घेतले लाल तिखट, घरचा मसाला, ओवा घेतला आहे आणि हे धने पावडर, गोडा मसाला आणि हे मी पावभाजीचा मसाला घेतला आहे. मीठ मी याच्यात थोडंसं घेतलं आहे, कारण मी मीठ आधी घातलं होतं, त्यामुळे तुम्हाला लागेल तसं मीठ घाला तुमच्या चवीपुरतं. आता आपण मिक्स करून घेतो आहे.
हे बघा, मी मिक्स करून घेतले. आता आपल्याला बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. मी कांदा खूप बारीक चिरला आहे. अजून तुम्हाला बारीक चिरायचा असेल त्याच्यापेक्षाही बारीक चिरू शकता. मुलांच्या डब्यासाठी बनवत आहे मी, तुम्हीही ट्राय करा अशा पद्धतीने. हे बघा, या लसणाच्या पाकळ्या मी आपण ह्याच्यात किसून घेणार आहे बारीक. हे बघा, मी याच्यात थोडासा कढीपत्ता चिरून टाकला आहे. आता आपण घेणार आहे याच्यात, मी याचे दोन प्रकारे बनवणार आहे, तुम्हाला दोन्हीही दाखवणार आहे. याचा मी दोन भाग करणार आहे. हे बघा, मी काढून घेतलं आहे. आणि हे मी गव्हाचं पीठ आहे याच्यात घालत आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतले. आता याला एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला पाणी नाही घालायचं आहे याच्यामध्येच, कारण याला थोडंसं पाणी असतं. जर लागलं तर आपल्याला आपण जे पाणी काढून ठेवले तेच वापरायचं आहे इथे. याच्यात मी थोडंसं हळद टाकणार आहे. आता आपल्याला हेच पाणी घ्यायचं आहे, जर लागलं तर, नाहीतर तुम्हाला नाही लागलं तर नका. हे बघा, मी मळून घेतले पीठ अशा पद्धतीने. जास्त हाताला चिटकत असेल ना, थोडंसं हात तेलाचा हात करायचा आणि याला चांगलं मळून घ्यायचं. चला आपण ह्याचे आता लाटून घेऊया पराठा. एक नंबर होतात. माझी मुलं भोपळा खायला नको म्हणतात. प्रत्येकाच्या घरात असतं हे नको ते नको. हे तर खूप आवडीने खातात, पण भोपळा नाही खात, पण पराठे खूप आवडीने खातात. इथे आपली मिरची पण झाली आहे. आता मी थोडं त्याला थंड व्हायला ठेवते, मग त्यानंतर मी दाखवणार तुम्हाला. आता मी पॅन ठेवते आणि आपले पराठे लाटून घेणार आहे. थोडंसं आरामात लाटायचं आहे, कारण हे थोडंसं खाली चिटकतं. नाहीतर तुम्ही खाली काय करायचं, छोटंसं आपलं प्लास्टिकचं असतं त्याला तेल लावायचं आणि घ्यायचं, म्हणजे चिटकत नाही. हे बघा, चिटकत असेल तर खाली तेल लावून घ्यायचं आणि मग लाटायचं, नाही चिटकत. हे बघा, मी पीठ लावून पण लाटत आहे. तुम्हाला कोणत्या पद्धतीने सोपी वाटते ती पद्धत तुम्ही वापरा. तेल लावून पण थोडंसं हे केलंय, पीठ लावूनही केलं. मी असे एकदाच लाटून घेतले आहे, म्हणजे आपल्याला भाजायला सोपं होतं. आपला तवा पण गरम झाला आहे. हे बघा, हे बघा किती छान दिसत आहे.
किती छान दिसत आहे, खायलाही खूप टेस्टी आहे. त्याच्यासोबत मी आपण भिजत टाकलेली बेडगी मिरची, लाल मिरची त्याची चटणी बनवणार आहे. मुलं रोज रोज भाजी चपाती भाजी चपाती खाऊन कंटाळतात, त्यामुळे त्यांना असं काहीतरी जे ते नाही खात भाजी त्याचं असं काहीतरी करून द्यायचं. आता त्यांना भोपळा नाही आवडत, त्यामुळे मी त्यांना पराठा करून दिला आहे. हे बघा, असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. चला आपण बाकीच्याही तसंच भाजून घ्यायचे. हे बघा, भाजून झालेत आपले. आपण या मिरचीचे देठ काढून घेणार आहोत. हे बघा, मी याचे देठ काढून घेतले. त्याच्यात मी थोडंसं मीठ घालून त्याला मिक्सर करणार आहे. हे बघा, पाणी नाही घालायचं याला. जर वाटलंच तुम्हाला पाणी घालावं असेल तर हे बघा, ते मिरची शिजवलेलं पाणी हेच आपल्याला थोडंसं घ्यायचं. हे बघा, मी एकदम बारीक वाटून घेतलं आहे. आता मला एक 10-12 लसणाच्या पाकळ्या लागणार. हे बघा, मी एवढ्या लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आता याला बारीक चिरून घेणार आहे. हे बघा, मी चॉपरमध्ये बारीक करून घेतलं. हे बघा, लसूण घातलंय मी तेलात. आता आपल्याला आपण वाटलेली मिरची घालायची. हे बघा, त्याला 1-2 मिनटं भाजून घ्यायचं आहे. थोडीशी साखर टाकायची याच्यात आपल्याला आणि हे थोडंसं पाणी टाकायचं. हे बघा, मी आता ह्याच्यात थोडंसं सोया सॉस टाकणार आहे, जास्त नाही, बस. त्याच्याने कलर येतो खूप छान. तुम्ही हे कशासोबतही खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, चपातीवर, कशाही सोबत त्याला खाऊ शकता. हे बघा, तयार झालं आहे आपलं भोपळ्याचे पराठे आणि चटणी. दिसायलाही भारी आहे आणि खायलाही भारी आहे, एकदम पौष्टिक आणि टेस्टी. चला तर मग तुम्हीही ट्राय करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काही नवीन घेऊन. कशी हे थोडंसं वेगळं काढलेलं. आता मी याच्यापासून बघा काय करते, याच्यात मी आता कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहे. हे बघा, मी कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे.
आता मी थोडंसं याच्यात मैदा ॲड करते, थोडंसं अर्धा चमचा. आता हे मी एकजीव करून घेते. आता मी थोडंसं याच्यात गव्हाचं पीठ पण ॲड करत आहे. आता मी याला एक छान एकजीव करून घेणार आहे. हे बघा, मी असं मळून घेतलं आहे. हे बघा, मी याला असं लाटून घेणार आहे आधी, जास्त पातळ नाही, थोडंसं जाडसरच. आता मी जी चटणी बनवली आहे ते याच्यावर लावून घेणार आहे असं. इतकं भारी आणि इतकं भन्नाट लागतं ना, एकदा तुम्ही ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आणि लहान आणि मोठे त्या दोघांनाही खूप आवडतं. एकदा कराल की नेहमी तुमच्या घरात हेच कराल. ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी. आवडली तरी सांगा, नाही आवडली तरी सांगा, काही प्रॉब्लेम नाही. हे बघा, अशा प्रकारे मी लावून घेतले. आता मी याच्यावर थोडंसं दाण्याचं कूट टाकते, शेंगदाण्याचं कूट. आता मी थोडेसे तीळ पण टाकते याच्यावर. आता याला मी फोल्ड करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे रोल केला आहे मी. आता याला मी कापून घेणार आहे. मी याच्यात <clears throat> एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेते आणि अर्धा चमचा मैदा घेते. आता याला मी पाणी घालून याचा गोळ तयार. हे बघा, मी अशा प्रकारे कट केले, ज्याचा रोल केला तो आपण, म्हणजे मी साईडला भोपळा काढला होता थोडासा. बघा, खूप भारी लागतं. बघा, अशा प्रकारे मी आता याच्यामध्ये आपल्याला डीप करायचं आहे आणि फ्राय करून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे थोडंसं. कढईत तेल घेतलं आहे मी. तेल गरम होऊ दे आपले 5 मिनटं. याच्यामध्ये आपल्याला असं बुडवून घ्यायचं आहे. आपलं तेल गरम होत आलं आहे.
आता मी बाकीचे आहेत ते ब्रेड क्रम्समध्ये पण लावून फ्राय करू शकतो तुम्ही. ते पण मी तुम्हाला दाखवते दोन करून. हे बघा, असं रेडी करून तुम्ही ठेवू शकता फ्रीजरमध्ये, एक 4-5 दिवस हे टिकतात. हे बघा किती भारी दिसतंय. आता मला सांगा, कोणची मुलं भोपळा मी नाही खाणार असं म्हणणार नाही. मुलं म्हणतील आवडीने मला भोपळा पाहिजे. अशा पद्धतीने मुलांना करून द्या, खूप आवडीने खातील मुलं. बघा, याला परत एकदा मी ब्रेड क्रम्समध्ये डीप करते. क्रिस्पी बनतात त्याच्यामुळे. मी आता फक्त बाकीचं मी स्टोअर करून ठेवते. आता मी फक्त एवढंच करते. हे बघा, मी आता ह्याला फ्राय करून दाखवते तुम्हाला. हे बघा, तयार झाले. मी तुम्हाला दोन्ही प्रकारे दाखवले, ब्रेड क्रम्स लावूनही आणि बिना ब्रेड क्रम्सचे पण. तुम्हाला कोणती आवडली ते मला कमेंट करून सांगा आणि तुम्हीही ट्राय करा. खायलाही खूप टेस्टी आहे. याच्यासोबत तुम्ही चटणी, त्या चटणीसोबतही खाऊ शकता, सॉसवरही खाऊ शकता. तुम्हाला ज्याच्यावर आवडेल त्याच्यावर तुम्ही खाऊ शकता. कशी वाटली मला सांगा आजची रेसिपी तुम्हाला. हे बघा, क्रिस्पी पण झाला आहे. एक कट करून दाखवते तुम्हाला मी. हे बघा, भारी दिसत आहे. आतलं स्टफिंग बघा, खायला इतकं टेस्टी लागणार ना. तुम्ही याच्यासोबत खावा की सॉससोबत खावा, एकदम भारी बनलं आहे. ट्राय करा, नक्की ट्राय करा. मला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला तर मी घेऊन येते तुमच्यासाठी नवीन रेसिपी पुढच्या व्हिडिओमध्ये.